शिक्षक होण्याचं स्वप्न उराशी बाळगलेल्या लाखो अभियोग्यता धारकांना प्रतीक्षा आहे ती पवित्र पोर्टलवर प्राधान्यक्रम येण्याची. जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका आणि खाजगी संस्था यांच्याकडून पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्याचे काम सुरू आहे. मात्र हे असतानाच आता विद्यार्थी संघटनांनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलंय. पुणे शिक्षणायुक्त कार्यालयासमोर गेल्या आठ दिवसापासून मोठ्या संख्येने योग्यताधारक आंदोलन करत आहेत. भरतीची प्रक्रिया सुरू होऊनही विद्यार्थी संघटनांनी आंदोलन केलंय, कारण पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यात आलेल्या जाहिरातींमध्ये इंग्रजी माध्यमालाच अधिक जागा दिल्याचा आरोप अभियोग्यताधारकांनी केला आहे. मात्र या संदर्भात शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी आमचे महासत्ताचे प्रतिनिधी जावेद तांबोळी यांनी बातचीत केली असता इंग्रजी माध्यमाच्या चार हजार आठशे शिक्षकांना इंग्रजी बोलता आलेच पाहिजे तरच त्यांना घेण्यात येणार असल्याचं आता सांगितलं आहे.
दुसऱ्या बाजूला मराठी माध्यमचा वाद आणि इंग्रजी माध्यमचा वाद कुठेतरी राज्य सरकारनं लावलाय. अशा पद्धतीचे
नाही नाही, इंग्रजी माध्यमाचा वादाचा प्रश्न नाही.
हं.
इंग्रजी शिक्षक आहेत ते,
बरोबर.
इंग्रजी शिकवणारे शिक्षक आहेत. मग त्याच्यामध्ये मराठी मीडियमचे असले तरी त्यांची टेस्ट होणार आणि इंग्रजीमधले असले तरी टेस्ट होणार.
अच्छा. हं.
तसं सेपरेट काढलं त्यांचं शिष्टमंडळ मला भेटून गेलं आणि त्याप्रमाणे मी नवीन जी आर काढलाय.
हं.
कारण मुलांना इंग्लिश तर शिकवता आलंच पाहिजे ना.
बिलकुल. आत्ता जे मराठी माध्यमची जी मुलं आहेत ना, ज्यांचं
मराठी माध्यमची मुलं त्यांना मराठी माध्यमासाठी घेतोच ना आपण.
बिलकुल. पण त्यांचं म्हणणं आहे काय, की सरसकट मेरिट लावा आणि गुणवत्तेनुसार भरती करा. सेपरेट साधन व्यक्ती हा जो मुद्दा काढलाय.
अहो मला मी आपल्याला सांगू, आपण बघा शेवटी विद्यार्थ्यांचं हित सुद्धा बघितलं पाहिजे ना. मला जे भेटायला आले त्यांना मी सांगितलं तुम्हाला एक पत्र फक्त लिहून दाखवा न चुकता, इथंच बसून.
हं. अच्छा.
त्यांनी नाही म्हणून सांगितलं, आम्हाला नाही लिहिता येणार म्हणून.
अ, केसरकर साहेब आता ह्याच्यामध्ये
शेवटी असं आहे की मी आता मी त्यांचं तरी पण मान्य केलं की मेरिटवर असेल तरी त्यांचे इंग्रजी भाषेवरचं प्रभुत्व आहे त्याची टेस्ट घेतली जाईल.
हं. हं. अच्छा.
इंग्रजी भाषा माहितीच पाहिजे ना, मुलांना शेवटी शिकवायचं आहे ना. एक तर आमच्या गेल्या वेळी गेल्या वेळेला तीन लाख मुलं कमी झाली आमच्या शाळांमध्ये.
याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा. अच्छा. नाही, नाही. ह्यांच्या आता मराठी माध्यमची मुलं काय म्हणतात, की आम्ही अ, मराठी माध्यममधून जरी डी.एड केलं असलं तरी आम्ही अ, इंग्लिश चांगल्या पद्धतीने शिकवू शकतोय. अशा पद्धतीची भूमिका आहे त्यांची.
मग त्याची टेस्ट घेणार ना, मग त्यांची टेस्ट घेणार.
मग कधी अभियोग्यता चाचणी तर झाली ना सर?
अभियोग्यता चाचणी झाली तरी त्यांचा आग्रह असल्यामुळे, अदरवाईज आम्ही इंग्रजी मीडियमच्या मुलांना इंग्रजीचं सखोल ज्ञान नसतं, कारण त्यांना लहानपणापासून तेच शिकवलं जातं.
हां. अच्छा.
बरोबर.
हं.
मी सुद्धा इंग्रजी फ्लुएंटली बोलू शकतो, याचा अर्थ असा नाही की इंग्रजी तर मला प्रत्येक गोष्ट येते म्हणून.
बिलकुल.
शेवटी इंग्रजी शिकवायचं आहे ना, इंग्रजी शिकवायचं आणि त्याच्यासाठी रिसोर्स पर्सन म्हणून प्रत्येक ह्याच्यामध्ये चार हजार आठशे मुलं असणार जी परफेक्ट त्यांना इंग्रजी बोलता आलं पाहिजे.
अच्छा. हं.
बिलकुल. याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा आहे.
बाकीचे बाकी आता जवळजवळ चाळीस हजार मुलं आम्ही भरतोय ना, त्याच्यामध्ये सगळी मराठी मीडियमचीच आहेत. आणि आता सुद्धा मराठी मीडियमचा मुलगा एखादा मेरिटमध्ये आला तर त्याची टेस्ट घ्यायलाच लागणार ना, त्याला इंग्रजी शिकवता येतं.
सर, आतापर्यंत पवित्र पोर्टलवर आतापर्यंत पवित्र पोर्टलवर ज्या जागा अपलोड झाल्या त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या इंग्लिशवाल्यांना देण्यात आल्या आहेत, असा पद्धतीचा आरोपही विद्यार्थी संघटनांनी केलेला आहे.
शेवटी इंग्रजी शिकवायची आहे. नाही हो, चार हजार आठशे फक्त आहेत, बाकी नाही आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती आहे ना, सगळी मराठी मीडियमचीच आहे.
अच्छा, कारण
आणि इंग्रजी सुद्धा इंग्रजी मराठी मीडियमचा असला म्हणून त्याला चान्स दिला जाणार नाही असं बिलकुल नाही. आम्ही सेपरेट हे काढलाय खुलासा की त्यांना परीक्षा दिली पाहिजे म्हणून. कारण इंग्रजी तर आलं पाहिजे, शिकवायचं आहे हो. प्रत्येकाच्या नोकरीपेक्षा मुलांचं हित आहे ना. तीन लाख
त्यांचं अनेक म्हणणं आहे, त्यांच्या निवेदनामध्ये एक मागणी आहे की दोन हजार दहा मध्ये जे इंग्रजी माध्यमचे म्हणजे ज्यांचं डी एड इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे त्या शिक्षकांना ज्यांना सेवेत घेतलेलं आहे त्यांनी आतापर्यंत किती जिल्हा परिषदेची गुणवत्ता वाढवली, किती विद्यार्थ्यांना फ्लुएंट इंग्लिश बोलता येते, अशा पद्धतीची भूमिका देखील त्या विद्यार्थ्यांची.
त्या बघा, विद्यार्थी स्वतःला नोकरी पाहिजे म्हणून कोणी काही बोलू शकतं, त्याच्याबद्दल माझं काही नाही, त्यांचा तो अधिकार आहे. फक्त मुलांना आता तीन लाख संख्या कमी झाली आणि जर तुम्हाला पूर्णपणे बंदच करून टाकायचं असेल गव्हर्नमेंट एज्युकेशन तर बंद करून टाकू, माझं काही हरकत नाही.
अच्छा.
मुलं का आपोआप कमी होतात का? पालक हजारो रुपये भरून मुलांना खाजगी शाळेत घालतात, का घालतात सांगा?
अच्छा. आता एक
आपल्याला शेवटी मुलांचा विचार केला पाहिजे ना. शेवटी आपण
याच्यामध्ये एकच मुद्दा आहे की एकच मुद्दा आहे.
त्यांना स्वतः संधी दिली, त्यांचे टेस्ट घेतली जाणार ना, त्यांच्या टेस्टमध्ये पास व्हावं, टेस्ट घेतली जाणार.
हां. कुणाची जे साधन व्यक्ती म्हणून घेणार आहे त्यांची टेस्ट घेतली जाणार.
मग ते मराठी मीडियमचं असलं, इंग्लिश मीडियमचं असलं तरी टेस्ट घेतली जाणार. सगळ्यांना इक्वल हे मिळतोच ना.
बरं.
टेस्ट होणार, जो टेस्ट असल्याशिवाय काय होणार आहे? मुलांना शिकवायला आलं पाहिजे.
मग पुण्यामध्ये सर आता आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू आहे, तर त्यामध्ये एकतरी तुमच्या वतीनं काही शिष्टमंडळ त्यांना भेटून आता जे तुम्ही सांगितलेलं आहे ती माहिती त्या विद्यार्थ्यांना कोणी सांगेल का, जेणेकरून ते विद्यार्थ्यांना ती भूमिका जी आहे ती समजेल?
त्या मी सांगतो, कमिशनर ऑफिसला सांगतो त्यांना, त्यांना सर्क्युलर काढायला, त्यांनी जे सर्क्युलर काढलं त्याची प्रत त्यांना द्यायला सांगतो.
Okay. Yes yes okay, thank you sir.
हो हो हो, thank you.